तुमची लायकी आहे ना म्हणलं, पेट द्यायची बी नाही. मीच नालायक म्हणलं, तुम्हाला थायलंडला घेऊन जायचं स्वप्न बघत होतो. सुम्या आणि पाण्या, तुमचं काय चाललंय? म्हणलं सर अभ्यास चाललाय. म्हणले उभा राहा. आम्हाला जसं उभं राहिलो तसं हेडफोनची पिन निघाली आणि अख्ख्या वर्गात भीगे ओठ तेरे गाणं वाजायला लागले.
भीगे होठ तेरे, प्यासा दिल मेरा.
चुकून जर ते सरांना गाणं ऐकू गेलं असतं भीगे ओठ तेरे, तर सरांनी असा लव बाईट दिला असता, त्याच्या पुढे इम्रान इम्रान हाशमी सुद्धा फिका पाडला असता. खरा बाप आला तर माझ्या बापाने एवढं नसतं आणलं मला, तेवढं त्याने मला कान पाडला. नमस्कार, मी प्रणव सुनीता सुभाष ढवळे, म्हणजेच तुमचा लाडका Panaji. मागील स्टोरीला तुम्ही माझ्या असं भरघोस प्रोत्साहन दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि पुढील स्टोरी तुम्हाला सांगतो. तर घरचा व्यवसाय असल्यामुळे लहानपणापासून मला व्यवसायाची आवड, त्यात अंगात किडा असल्यामुळे दरवेळेस काय ना काय नवीन काय करण्याची मस्ती. त्यात मी एक तर दहावी झाल्यापासून व्यवसाय करत होतो. तर काय आलं, दहावी झाल्यापासून व्यवसाय करतच होतो आणि मला एक 11वीत आहे ना एका कामात चांगला फायदा झाला. आणि ह्या ज्या सांगाय मी पोरांपाशी गेलो. पोर होती कॅन्टीनला बसलेली, 7-8 जण होते, सुम्या बिम्या आपली नेहमीचीच. तर त्यांना म्हणले मी, मला ना एका कामात चांगले पैसे भेटले, चांगला फायदा झाला आहे. तर ते काय म्हणले, सुम्या मला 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 मग ना आम्हाला घेऊन गोव्याला चल. अरे म्हणले काय तुमचे बारीक विचार, गोव्याला? म्हणलं माझ्या स्वप्न तुम्हाला थायलंडला घेऊन जायचं आहे. तर मग त्यातले एक जण असा खेळ असतोच, ते मला म्हणला अरे म्हणले काय बाबा पोरग बापाच्या स्वप्नासाठी पोरग चांगलं धडपड करते. त्यांना म्हणलं मग माझ्या डोक्यात सटलं, मी म्हणलं चल घे आपलं नेहमीचंच. तर मग ते म्हणले अरे फटक्यानं म्हणलं तुमची लायकी आहे ना म्हणलं, पेट द्यायची बी नाही. मीच नालायक म्हणलं तुम्हाला थायलंडला घेऊन जायचं स्वप्न बघत होतो. <laughs> तर हां, तर मग काय झालं, हे असंच गप्पा गोष्टी चालल्या होत्या, अर्धा एक तास ह्या गोष्टीत गेले. आणि मग आम्हाला लागली भूक, आता पैसे नाही, जेवायचेच खरं, करणार काय? तर आमच्यात एक शूटर होता, कोणता, नेटवर्क मार्केटिंगवाला. आता एक प्रत्येक ग्रुपमध्ये एक नेटवर्क मार्केटिंगवाला असतोच. तर तो आम्हाला काय म्हणला, मी तुमची जेवायची सोय करतो आज. म्हणले ठीक आहे, सोय होती, जुगाड लावलं त्याने. म्हणलं आमची ना सेमिनार आहे नेटवर्क मार्केटिंगचा, म्हणलं तुम्ही सेमिनारला या, एक सर येतो बाबा येतो म्हणलं सर, त्याला सर सर म्हणायचं, तो येतो, तो आपला अर्धा एक तास गप्पा मारतो मोठ्या मोठ्या, त्याला या सर या सर करायचं. एक तासा सेमिनार आहे, सेमिनार झाला का पावभाजी चायनीज बिनीज खायला असतं. आता आमचे पोरं पावभाजीला हे झाली <laughs> हे झाली, ठीक आहे म्हणले चला आपण जाऊ सेमिनारला. तर आम्ही गेलो सेमिनारला. सेमिनारला गेला असतो तिथं काय झालं, तिथं ऐकलं सगळं, पण आमचं लक्ष खाण्यावर होतं. पण आमची पोरं ते सराची फॅन झाली. त्याने सांगितलं तुम्हाला मर्सडीज आहे की BMW आहे की हे की ते की. तर आमची पोरं झाली फॅन, मोटिवेट झाली तिथं. तर मग माग आली, आता यांची लायकी छोटी, स्वप्न मोठी झाली.
मग तर लायकी छोटी स्वप्न मोठं झाल्यामुळे यांची काय अडचण झाली, हे काय आपल्याला लागानाच. ही बसले की यांच्या डोक्यात एक विचार करायचा, आपली BMW कधी येईन, आपली ऑडी कधी येईन, आपली हे कधी होईल. त्यातला म्हणजे त्यात बसल्या बसल्या म्हणायची, आपल्या जेव्हा चार चार लोकांनी आपल्या हाताखाली काम केलं पाहिजे, आपल्या जेव्हा दोन जीव जगले पाहिजे. तर यांची लायकी अशी होती, यांच्या जेव्हा फक्त दोनच जीव जगत होते. एक जीव म्हणजे यांच्या डोक्यातला उवा आणि दुसरा जीव म्हणजे यांच्या बगलातली गोचिडे. तर हे दोन जीव यांच्या जेव्हा जगत होते. तर काय यांचं काय स्वप्न स्वप्नच राहिलं. अजून काय ते चार माणसं कामाला स्वप्न पूर्ण झालं नाही. आणि यांच्या जेव्हा अजोबर तेच दोन जीव जागा त्यात ते काय काय पुढे गेले नाही. तर मग काय झालं, आता हे सगळे स्टंटबाजी करून दमलं होतं वर्गात. आता काय ते CIBIL वाढलं पाहिजे, आता CIBIL वाढलं पाहिजे, CIBIL वाढवायचं कसं, हे आमचा प्लॅन. आता म्हणलं तेव्हा आहे ना आयफोनची रिंग वाजली तरी वर्गातले CIBIL असे चार माणसं CIBIL वाढायचं आपलं, म्हणजे एक वेगळी नजर व्हायची. तर पोरांना आता आपण आयफोन, आता मी आयफोन घेणार, आता आयफोन ॲपलचा फोन घ्यायचा कसा एवढा महागाचा. तर मग थोडं हिंडलो, मग कळत 5,000 रुपयाला एक 5S भेटत होता, सेकंडले बाहेर होता, पण घ्यायचं मग 5,000 आणायचे कुठून. मग मोठ्या भावाच्या मागं लागून लागून घरी रडून बिडून, CIBIL आता आपल्या क्लासमध्ये होतं ना, CIBIL आपलं थोडी घरी होतं. रडून बिडून मोठ्या भावाने मला 5,000 रुपयाचा आयफोन घेऊन दिला. आता आयफोन घेऊन दिला, आता वर्गात लोकांना कळण कसं, माझ्या पोरांना कळण कसं माझ्या आयफोन आहे. तर मी काय करायचो, माझे चार पोरं मागं ठेवायचो, त्यांना सांगायचो वर्ग शांत झाला तर मला रिंगा टाका. मग ते काय करायची, वर्ग शांत झाला का मागून मला रिंगा टाकायची. मग <laughs> रिंगा टाकायची. मग आयफोनच्या रिंग वाजली का मग सगळे लोक म्हणजे पोरांना जरा वेगळ्या नजर बघायची, माझ्या थोडं असं CIBIL वाढल्यासारखं व्हायचं. तर मग काय झालं, नवीन नवीन फोन, नवीन नवीन जवानी. मग सुमेन मी मागच्या बेंचवर होतो. तर मागच्या बेंचवर आम्ही जी गोष्ट बघत होतो, जी गोष्ट नाही बघायला पाहिजे ती गोष्ट माग आम्ही बसून बघत होतो. तर मग काय केलं, सरांचं लेक्चर होतं, मागं पुस्तक ठेवलं, पुस्तकात मोबाईल ठेवला आणि हेडफोन टाकून आम्ही इम्रान हाशमीची भीगे ओठ तेरे हे गाणं बघत होतो. तर काय झालं, ते गाणं बघता बघता आज किती दिवस असं झालं होतं की वर्ग शांत होता आणि त्यातल्या मागची बेंच शांत होती. तर मग सरांना आला डाऊट. सर म्हणले, सुम्या आणि पाण्या तुमचं काय चाललंय? म्हणलं सर अभ्यास चाललाय. म्हणले उभा राहा. आम्हाला जसं उभं राहिलो तसं हेडफोनची पिन निघाली आणि अख्ख्या वर्गात भीगे ओठ तेरे गाणं वाजायला लागले. जसं गाणं वाजायला लागलं, पोराने आयो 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 केलं, आयो आयो केलं. मग सरांना काय ते गाण्याचा आवाज गेला नाही, पण एवढं कळालं की आमचा फोन वाजत होता. पण फोन वाजत होता. मग सरांनी काही जास्त बोलले नाही, तुम्ही फोन मग बघता काय असं तसं. मग ते प्रकरण आम्ही दाबलं आणि चुकून जर ते सरांना गाणं ऐकू गेलं असतं भीगे ओठ तेरे, तर सरांनी असा लव बाईट दिला असता, त्याच्या पुढे इम्रान इम्रान हाशमी सुद्धा फिका पाडला असता.
तर काय झालं, त्या लेक्चर मी गुत्ता गुत्ता वाचलो, सरांना काय कळलं नाही की काय चाललंय, लय थोडक्यात कानावरून विषय गेला. तर पुढचं लेक्चर होतं एक अशा सरांचं होतं की त्या सराला थोडं वाटायला गेलं, ते सर मनका डिला करायचा. म्हणजे प्रत्येक कॉलेजमध्ये असा एक शिक्षक असतोच की त्या सरांना बघून पोरांची लय फाटते. तर मग त्या सरांचं लेक्चर सुम्याला म्हणलं ह्या सरांना जर आपला असं काय करता काय पकडलं तर हे सर आपला मनका डिला करेल. म्हणलं ठीक आहे, म्हणलं ठीक आहे. मग उठलो आम्ही साजूकपणा करायला, शिस्तप्रिय दाखवायला पहिल्या बेंचवर बसलो. तर पहिल्या बेंचवर बसलो, सरांनी केली प्रेझेंट चालू, प्रेझेंट झाली बिली. तर म्हणलं आता ह्या पोरांना सांगितलं होतं वर्ग शांत झाला तर मला मागून रिंगा टाका. म्हणलं याने जर रिंग टाकली ना सरांनी जर पाहिलं तर लय हाणील. म्हणून मी काय केलं, सरांची प्रेझेंट झाली आणि फोन बाहेर काढला काय तर सायलेंट करायला, आणि ते सरांनी पाहिले. अयो ते सरांनी पाहिलं का, सरांचा डायरेक्ट युगाड झाला. त्याला वाटलं अख्खा वर्ग शांत बसला, यांनी माझ्या चालू लेक्चरमध्ये फोन काढला, मी फोन काढला सायलेंट करायला, डायरेक्ट उठून माझ्या पैसे आले. ते मला काय सगळं करूच तर त्या सरांनी बार माझ्या मनका ढिला केला, मनका ढिला केला, लय हाणलं मला, हाणलं तर हाणलं, माझ्या फोन घेऊन गेले. आईला आता म्हणलं फोन काय म्हणलं देणार नाही. मग सगळं क्लास झाला, सर बाहेर गेला, सर म्हणलं माफी मागतो, मला फोन द्या, मी सरांनी काय काढला होता. पण सरांचा युगाड झाला होता, म्हणजे बंद लेक्चर फोन काढला. म्हणजे सर मला म्हणले ठीक आहे पालकांना घेऊन ये आणि फोन घेऊन जा. आईला म्हणलं आता किस्सा तर मोठा झाला, पालकांना कसं घेऊन जायचं कॉलेजला, म्हणजे फोन घेतला तिसऱ्या दिवशी तर फोन जप्त झाला, करायचं काय. मग म्हणलं ठीक आहे बॉस, आता ना काय करत करतो. पहिल्या दिवस घरी गेला, घरी काय कळून नाही दिलं, फोन जप्त झाला. दुसरा दिवस काढला, तिसऱ्या दिवशी म्हणलं आता फोन लागेल ना, आता घरच्यांना कळून माझा फोन हरवला किंवा जप्त काहीतरी कुठान झाला आहे. मग मी काय केलं, एक हे केलं म्हणजे एक मित्र तयार केला. मित्र कसा तयार केला की सर माझा मोठा भाई म्हणून मी त्याला तयार केला. म्हणलं आता घरचे लय हाणते ना, म्हणलं जो पालक माझ्या तयार केला त्याला म्हणलं अगो चल बा तुझ्या पाया पडतो. तो पण माझ्या संग पालक बनून आला, खोटी चेन बिन घातली त्याने, झाक्या टाकल्या, खोटी चेन बिन घातली आणि माझ्या संग कॉलेजला आला. नेमकी ते त्याच सरांच्या लेक्चरला ते बाहेर आला, मला सर प्रणवचे पालक वेगळं असतं सर. सर बाहेर आले, मला बाहेर घेतले. तर सरांनी थोडं त्याला वाढून सोडून सांगितलं की काय वर्गात लेक्चर बसत नाही असं तसं तसं. तर ते माझा खोटा पालक होता, त्याला सांगितलं होतं फक्त ॲक्टिंग करायची, मला खावळायचं, ॲक्टिंग करायची आणि गपरायचं. गड्यांनी काय राग होता काय माहिती, सर बोलतात का सरा पुढं मला थडाथड 2-3 कानपडात लावलाय. आईला म्हणलं भाऊ म्हणलं आता काय बोलायचं, काय बोलता येणार ना त्याला. म्हणलं आईला त्याने मला चांगलं 2-3 कांडा टाकल्या. अरे म्हणलं बाबा खरं बाप आला तर माझ्या बापाने एवढं नसतं आणलं मला, तेवढं त्याने मला कान पाडला. आईला म्हणलं आता करायचं काय, ठीक आहे म्हणलं बा शांत बसतो. म्हणलं सर सर त्याला म्हणलं त्यो मग सर बोलतोय, हे गडी माझ्यावर डापरतोय, अख्खा वर्ग बघतोय, हे माझ्यावर चढतोय. आईला म्हणलं आता बोलायचं काय बा.
मग त्याने तर काय माझ्या पार अख्ख्या वर्गात CIBIL खाल्ले, आखी पोरं बाहेर बघा त्यात पाण्याला हाणला. म्हणलं शांत राहा. तर मग त्यांनी काय केलं, मग सगळं झालं, मोबाईल बिबाईल घेतला सराकडून, सगळं मिटामिटी केली, बाहेर आलो. तू जसा बाहेर आला का तसा मी त्याला शिवाय द्यायला सुरुवात केली. आणि ते बघितलं सरांनी, सरांनी बघितलं, जसं बघितलं का सरांनी कळलं. सर म्हणजे तुझ्या दुसऱ्या दिवशी शाळेत मी आलो, सरांनी बोलून घेतलं, म्हणजे ते कालचं तू त्याला शिवाय देत होता हे ते असं तसं. सरांनी कुठून तरी माझ्या घरचा नंबर घेतला, डायरेक्ट माझ्या घरी वडिलांना फोन लावला. वडिलांना फोन लावला, सरांनी सांगितलं असं असं आलं तर काल आलं का तुमच्या घरून कोणी? सर वडील म्हणे नाही, कोण नव्हतं आलं. म्हणजे नाही, मोबाईल जप्त झाला आहे, तुम्हाला सांगितलं का? सर म्हणे नाही, नाही माहिती आम्हाला, माहितीच नाही काही. म्हणजे परत घरी सांगितलं, परत घरी गेलो, सरांचा मार खाल्ला, ज्याला पालक बनवून आलं मी त्यांनी मला अख्ख्या वर्गापुढे शिबिर खाल्ला, वर्गापुढे कान पडला. घरी गेलो, घरच्यांनी परत कुत्र्यासारखा आणला. असं करून करून मी त्या 5000च्या मोबाईल पे तीनदा मार खाल्ला, अख्खं CIBIL बिबिल पडलं. मग काय ह्या गोष्टी पुढे चालूच राहिल्या आणि पुढच्या झाटपट मी तुम्हाला पुढच्या भागात सांगतो. धन्यवाद.